गाईज, आजची एकादशी, आषाढी एकादशी आणि आज फुल पाऊस आणि गर्दी आहे इथे पिरवाडला. फुल गर्दी, फुल म्हणजे फुल गर्दी. एवढा बेकार ट्रॅफिक झालं, एवढे पोलीस आले तरी पण अजून काय ट्रॅफिक हलत नाहीये. आम्ही इथे मध्येच थांबलोय आणि आता पाऊस लागलाय हळूहळू यायला आणि आता जोरातच पाऊस येणार, फुल भरलेला आहे पाऊस. मी तुम्हाला गर्दी दाखवते. सर्व युटर्न मारून चाललेत, आम्ही पण चाललोय आता. फुल ऑन गर्दी आहे, जायला पण रस्ता नाही भेटत आहे, एवढी गर्दी झाली आहे उरणमध्ये.
जायला तरी आहे काय रस्ता? उरण नाही ग बाई, पिरवाडी आहे.
पिरवाड कुठे आला ही?
योच यो पिरवाड रस्ता.
फुल ऑन गर्दी आहे गाईस, फुल ऑन गर्दी. परत परत
हा, घे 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 परत. Once more, once more.
अरे बोल तू.
Capture तर तुलाच येईल.
उतला उतला दगडा उतला मारा काचेवर.
अरे पण यांना अक्कल नाही, लोक कशी आतमध्ये येतात एवढी. इथे बघ आडवी टाकली, तिथे एक आडवी टाकली आहे.
समजलो रस्त्याने गाडी लावत.
पाऊस आला आता, अजून मजा येणार आहे. फुल ऑन गर्दी आहे इथे, फुल ऑन. आणि आता पाऊस आलाय, आम्ही पण भिजणार आहेत.
ए, पप्पा बघ, तुझा पप्पा जाईल.
पप्पा तिकडे आहेत. आलो आलो.